मी आज पॅटीस करणार आहे. त्याच्यासाठी मी हे मोठ्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, तुकडे केले ते बघा. आणि ही मी कोथिंबीर घेतली आहे. हे आता मी मिक्सरला लावून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. हे मी मिक्सरला लावून घेतले आहेत मिरच्या आणि कोथिंबीर. आता हे मी तयारी करते, त्याच्यासाठी लागणार आहे. आता हे मी मीठ घेतलं आहे साधारण पाव चमचा, मिरची पूड घेतली आहे एक चमचा, हे घेतले गरम मसाला घेतला आहे साधारण अर्धा चमचा आहे, आणि चाट मसाला घेतला आहे मी थोडासा पाव चमचा म्हणा. आणि हे कणसाचे दाणे मी घेतलेले आहेत. हे कण कणस आहे ना ते थोडं कोवळं असल्यामुळे त्याचं पाणी सुटलं आहे, मग त्याच्यामुळे आपल्याला तांदळाचं कणस मी एक घेतला आहे आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. बघा दाणे होते ना ते सगळे मिक्सरमध्ये थोडं जाडसर करून घेतलेलं आहे. आणि मी त्याच्यामध्ये आता हे पाणी सुटल्यामुळे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ते आपल्याला जसं दाणे आता आपले कोवळे निघाल्यामुळे पाणी सुटलं आहे. जर तुमचे कणस घेतलं असाल त्याच्यात जूनपणा असेल तर पाणी जास्त सुटणार नाही, तसं त्या अंदाजाने पीठ घ्यायचं आहे आपल्याला तांदळाचं. आणि मी दोन बटाटे घेतले आहेत, उकडून सोलून चांगले लगदा करून घेतलेला आहे. बघा ह्याची सगळी तयारी मी मिक्स करून दाखवणार आहे. मी आता हे पीठ टाकते याच्यामध्ये, साधारण मी दोन चमचे घेतले आहे. हे बघा छानपैकी मी गोळा करून घेतला आहे, संपूर्ण एकजीव करून घेतलेला आहे. मी आता याचे गोळे करून पॅटीस दाखवणार आहे. हे बघा अशा प्रकारे मी सगळे आता करून घेणार आहे. मी आता हे बघा पॅटीस तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर असेच तळायचे असेल तर तुम्ही तळू शकता, पण मी काय केलं आहे, ब्रेड घेतला आहे, ब्रेड हे बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये बघा. आणि या ब्रेडच्या ह्याच्यामध्ये मी बुडवून आता तळायला घेणार आहे. हे बघा मी गॅस चालू केला आहे, पॅन तापत ठेवला आहे, तेल तापत आलेलं आहे. मी आता हे त्याच्यामध्ये सोडते.
हे आता एका बाजूला भाजत आलेले आहेत, तळतायत. हे बघा, गॅस मी फुलच ठेवला आहे. हे बघा, छानपैकी एका बाजूने भाजलेले आहेत. मी आता बघते दुसऱ्या बाजूला चांगले भाजले आहेत का. हे बघा, अजून जरासेच भाजायचे आहेत. हे बघा, आता हे झालेले आहेत, छानपैकी झाले आहेत बघा. हे बघा, आपले पॅटीस तयार झालेले आहेत, छानपैकी झालेले आहेत बघा.